पवार विद्यामंदिरमध्ये उधळण कलागुणांची. पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ शिक्षण प्रसारक मंडळाच्या सौ प्रतिभा पवार विद्यामंदिर आणि कैलासवासी विठ्ठलराव ताकवले बालक मंदिर वार्षिक स्नेहसंमेलन उधळण कलागुणांची या शीर्षकाअंतर्गत उत्साहात पार पडले. यावेळी संस्थेचे सरचिटणीस राजेश राऊत, शाळेचे मुख्याध्यापक श्याम धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते रणजित हारपुडे, नगरसेवक सुहास टिंगरे, माध्यमिकचे मुख्याध्यापक सुनील कदम, अर्ली बर्ड्सच्या मुख्याध्यापिका रेणू सिंग, बालवाडी प्रमुख पुष्पा खंडाळकर, नीलिमा सनस, सोनाली हट्टी, शिल्पा बोठे, वर्षा मारणे आदी मान्यवरांचे औक्षण करून स्वागतगीताने स्वागत करण्यात आले. मुख्याध्यापक श्याम धुमाळ यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमात सर्व वर्गातील पालक प्रतिनिधी, व्हॅनवाले काका, शालेय पोषण आहार देणाऱ्या मावशी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रत्येक वर्गातील तीन गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आणि यावेळी बालवाडी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विविध बालगीते, गणेशवंदन, देशभक्तीपर गीत, शिवाजी महाराजांची गाणी, गोंधळगीत, श्रावणातील विविध सण, गवळण, लावणी, कोळीगीते, गंगा आरती, रामलीला, मराठी आणि हिंदी रील्सवरील विविध गीते सादर करून कलेची खऱ्या अर्थानं उधळण केली आणि उपस्थितांची मने जिंकली. राकेश मांढरे आणि अंकुश गोरे या पालकांनी आपल्या पाल्यासोबत केलेले नृत्य आणि शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या शेवटी नाचरे मोरा या बालगीतावर केलेले नृत्य पाहून पालकांनी वाहवा केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल समगीर आणि नंदा कोकरे यांनी केले. उमाकांत शेळके यांनी आभार मानले. Ajinkya Maharashtra News संपादक संतोष नाईक.
मुलांची या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रथम आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्यासपीठावरील आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमच्या संस्थेचे सरचिटणीस राजेशजी राऊत सर, अर्ली बर्ड्स इंग्लिश मीडियमचे प्राचार्य.